Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि इथे बघा पूजा वगैरे झालेली आहे. मी घरचे सगळ्या देवांना धुवून घेतलेलं आहे आणि <clears throat> भूमीला हळद कुंकू वाहून थोडीशी फुलं वाहून घेते, कारण की आपल्याला तिथेच पूजा वगैरे मांडायची आहे. आणि सगळं फुलं वगैरे सगळं मी कालच घेऊन आली सगळं सामान. तर इथे बघा हा पाट मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा पाट काळा नाही आहे, ब्राऊन कलरचा आहे, डार्क ब्राऊन कलर आहे, नाहीतर तुम्ही काळा समजाल. आणि काळा कलर तर पूजेला वापरायचाच नाही, कपडा नाही, कसलाच काळा कलर पूजेला वापरायचा नाही. तुम्हाला माहीत आहे काळा कलर हा पूजेला वापरला जात नाही. इथे बघा आता मी पिंढीला अभिषेक करून घेत आहे पाण्याचं. कोणताही अभिषेक करायचा अगोदर सर्वात पहिले पाण्याने अभिषेक करायचा आणि त्यानंतर बाकीचा अभिषेक करायचा. आणि बाकीच्या पदार्थाचा म्हणजे अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून स्वच्छ करून पुसून घ्यायचं. तर इथे बघा मी दुधाचा अभिषेक करत आहे. मी बाकी काहीच घेतलेले नाही आहे, फक्त पाण्याचा अभिषेक केला. त्यानंतर मी दुधाचा, कच्च्या दुधाचा दूध घेतलेला आहे, त्याचा अभिषेक करत आहे. तर बघा दुधाचा अभिषेक झाल्यानंतर पुन्हा पाण्याने एकदा अभिषेक करून घेत आहे आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. आणि पाण्यामध्ये बघा मी गंगाजल टाकत आहे. इथे हे गंगाजल आहे. तुमच्याकडे थोडंसं म्हणजे ओरिजिनल असेल तर ओरिजिनल टाका, पण आता कुठे आपण ओरिजिनल आणणार आहे, तर जे आहे अवेलेबल आपल्याकडे मी तेच टाकलेलं आहे. कोणी चंदनाचा अभिषेक करतात, कोणी कशा कशाचा अभिषेक करतात. आणि रुद्राभिषेक आजच्या दिवशी रुद्राभिषेक पण होतात. रुद्राला सुद्धा अभिषेक करून त्याची पूजा केली जाते. तर बघा इथे माझं महादेवाचा अभिषेक झालेला आहे. आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र उच्चार करायचा. आणि 108 तुम्हाला मंत्र येत असणार महादेवाचे, तर तुम्ही 108 मंत्र म्हणून अभिषेक करायचा. आणि इथे आहे माझ्या स्वामी महाराजांची मूर्ती, त्यांनासुद्धा अभिषेक करून घेत आहे मी, कारण की स्वामी हे दत्तगुरूंचे चौथे अवतार आहे, तुम्हाला माहीत आहे, महादेवांचाच रूप आहे. तर त्यांनासुद्धा मी अभिषेक करून घेत आहे. तर बघू शकता अभिषेक करत आहे. आणि अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे पाठ करायचं.
आणि मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर पुन्हा मी त्या मूर्तीला स्वच्छ कापडाने पुसून घेणार. आणि पूजा करताना घरातले सर्व कामं निपटून घेतलेले आहे मी, कारण की मग कोणताही काम राहिला तर पूजेमध्ये भंग नको पडायला, म्हणून मी सर्व कामं करून घेतलेले आहे. अगोदर मुली वगैरे शाळेत गेलेल्या आहे, टिफिन वगैरे बनवून घेतलेला आहे आणि मग नंतर मी निवांतपणे बसलेली आहे. आणि इथे बघा मी पांढरा वस्त्र हातरत आहे, कारण की महादेवांना पांढरा वस्त्र हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी पांढरा वस्त्र घेतलेला आहे आणि त्यावर ठेवलेले आहे ताट, प्लेट आणि त्यावर ठेवलेलं आहे पिंड. असे म्हणतात भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता, तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रते आयोजली असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो, असे सांगितले जाते. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 रोजी आहे. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालेल. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रतांचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवींची यथोचित षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी एक भुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्षे करून मग त्याने यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ शिवामूठ म्हणून वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तुम्हाला माहीत असेल, पांढरा रंग शिवाला प्रिय आहे, म्हणून तर पांढऱ्या रंगातील फुले महादेवावर वाहली जातात. महिला पांढरे वस्त्र परिधान करून शंकराची पूजा करतात. तिळाचा रंग पांढरा आहे, जी पहिली शिवमूठ वाहिलेली आहे. जे तांदूळ देखील पांढरे शुभ्र असतात. शंभो महादेवाला कपूर गौरम असे म्हणतात, कारण शिवाचा रंग कापरासारखा पांढरा आहे. पांढरा रंग जेव्हा आपण पाहतो तेव्हा मनाला शांतता मिळते, म्हणून शंभो महादेवासुद्धा पांढरा रंग प्रिय आहे. आयुर्वेदात तिळाच्या तेलाचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. तेलाला संस्कृतीमध्ये स्नेह असे म्हणतात. आपली संस्कृती आणि परंपरा याची एकत्रित सांगड घातली गेली आहे. म्हणून आपल्या सणावारात देखील धान्याचा खास वापर केला जातो. तीळ एक धान्य म्हणून तसेच त्यातून निघणारे तेल यामुळे शारीरिक आणि मानसिक फायदा होतो. ज्या गोष्टी जगाने नाकारलेल्या त्यांचा स्वीकार शंभो महादेवाने केला आहे आणि तो सुद्धा अगदी आनंदाने. जेव्हा समुद्र मंथनातून हलाहल अर्थात विष बाहेर आले तेव्हा ते महादेवाने ते प्राशन केले, म्हणून सर्व संपूर्ण सृष्टी वाचली, नाहीतर विनाश अटळ होता. आपण शिवमूठ वाहून महादेवाकडे हीच प्रार्थना करतो की आमच्या जीवनात सुद्धा समाधान राहो. तिळाची शिवमूठ वाहून संसारातील संकटांचा सामना आनंदाने केला. तसंच तुम्ही देखील तिळाची शिवमूठ वाहताना हीच प्रार्थना करा आणि तुमच्यातील स्नेहभावना वाढविण्यास नक्की सांगा. तर बघा, माझी मांडणी झालेली आहे आणि छान धूप लावून घेतलेला आहे आणि इथे बेलपत्र वाहून घेत आहे. आणि बेलपत्र वाहताना एक लक्षात ठेवा की तुम्ही बेलपत्राची ती डेट राहते ती मागच्या साईडने आणि जे पान राहते ती जिथे अशोक सुंदरी आहे त्या साईडने पान ठेवायचं. आणि प्रत्येक बेल वाहताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणा. आणि तुम्हाला 108 मंत्रोच्चार येत असणार तर तुम्ही 108 मंत्र म्हणा. आणि बघा, तीळ आज पांढरी तीळ आहे मूठ, तर मी पांढरी तीळ टाकून घेताना अंगठावर आणि करंगळी खाली आणि शिवा शिवा माझी प्रार्थना स्वीकार कर असे म्हणत तुम्ही तिळाची मूठ वाहून घ्या. आणि बघा, छान पांढरे फुलं आज घरी निघालेले होते अपराजिताचे, ते वाहून घेतलेले आहे. आणि शंकराला पांढरं फूल खूप प्रिय आहे, तुम्ही कसलेही पांढरं फूल चढवू शकता, नसेल तर ठीक, असेल तर ठीक. तर इथे बघा, माझी पूजा ह्याप्रमाणे मी करून घेतलेली आहे.
आणि इथे तुमच्याकडे शिवलीला अमृत असेल तर तुम्ही ते वाचन करू शकता, तुमच्याकडे शिवचालिसा असेल तुम्ही ते वाचा, शिवस्मृती असेल तेही चालेल. पण मी वाचत आहे माझं जे रोजचं आहे, रोजची माझी रुटीन आहे आपलं स्वामी चरित्र, ते वाचत आहे मी. कारण की माझ्याकडे कोणतीही पुस्तक नव्हती, पण ही होती. आणि स्वामी महाराजसुद्धा आपले शंकराचेच रूप आहे, तर मी हे वाचून घेत आहे इथे. तर तारक मंत्र सुरू आहे माझं आणि पूजा वगैरे झालेली आहे आणि मन घर सगळं असं प्रसन्न तृप्त झालेलं आहे. तर इथे माझं वाचन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाय लागून घेतलेला आहे आणि आरती करून घेत आहे मी आपली. मी दोनच आरत्या म्हणते, जास्त आरत्या मी म्हणत नाही. मी गणपतीची आणि एक शंकराची आरती म्हणून घेतलेली आहे. आणि म्हणताना दारावर कोणतरी आलं होतं, पण मी इग्नोर केलं. मी म्हटलं नंतर जाऊया, तर कारण की आरतीच राहिली होती थोडी आणि आरती मी जास्त लांब लचक बोलत नाही, जे आपल्या दोन आरत्या आहेत ठरलेल्या त्याच म्हणते मी. आणि इथे कापराची सुद्धा आरती करून घेतलेली आहे. तर बघा माझी आरती सुरू आहे. आणि आरती वाजवताना तुम्ही घंटीचा नादसुद्धा करू शकता, टाळासुद्धा वाजवू शकता. आणि ज्यांना आरती नसेल येत त्यांनी पुस्तकातून पाहून वाचन करा. आणि ते सुद्धा नसेल जमेल तर तुम्ही आपल्या यूट्यूबवर किती आरत्या आहे ते सुद्धा म्हणू शकता, टीव्हीवर सुद्धा लावू शकता तुम्ही. तर तेही नसणार तर तुम्ही आजूबाजूच्या लोकांना थोडीशी एखाद्या बाईला बोलून तुम्ही आरती म्हणू शकता. आजकाल सगळ्या सोयीसुविधा निघालेल्या आहे, आपल्या मोबाईलमध्येच आपण सर्च केले की पण आरत्या येऊन जातात आणि खूप छानही वाटतं. मला तर आवडते की म्हणजे मोबाईलमध्ये आरती लावून द्या आणि त्याच्यासोबत सोबत आपण मनाचं शब्दही चुकत नाही, कडवंही चुकत नाही आणि तालामध्ये सुद्धा आपली आरती होते. तर तसं तुम्ही करा. तर बघू शकता माझी आरती वगैरे झालेली आहे. तर मी आरतीचं ताट जास्त सजवलेलं नाही आहे, आपली साधी सुधीच मी पूजा केलेली आहे. आणि असं आजची पूजा अशी होती, हिरवं, लाल, शेंद्री, पिवळं, पांढरं असं कॉम्बिनेशन होतं आणि रंगसंगती किती छान वाटत आहे तुम्ही बघू शकता. आणि पिंड आपली लपून गेलेली आहे. <laughs> आणि तुम्ही पिंडीवर जेव्हा बेलपत्र आणि मूठपूजा वाहता तर ती उचलून बाजूला करू नये, ती तशीच राहू द्यायची. पुष्कळ बाया पिंडावरचे बेलपत्र आणि ते साईडला करून घेतात, तर ते साईडला करू नका. पिंड त्याच्या खाली दबत आहे तर दबू द्या, पण साईडला करू नका. तर अशी माझी आजची पूजा आहे. तर बघा योगा एक आज सिरीज पण सुरू झाली होती, सिरीज बंद पडली होती तर सुरू झाली माझ्या पूजेसाठी. तर अशी माझी पूजा.
Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवाराबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर पूजा वगैरे झालेली आहे माझी, आरती वगैरे सगळं झालेलं आहे. तर अशी माझी छोटीशी साधी सिंपल पूजा होती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर मी आता भगर बनवून घेत आहे आणि एकत्रच टाकलं, कुकरमध्येच भगर बनवत आहे कारण की वेळ फार झालेला आहे आणि मला औषध घ्यावं लागते म्हणून मी थोडंसं उपासाला थोडंसं तरी फराळ करते. तर इथे बघा सगळं एकत्रच टाकून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं भगर घेतलेला आहे आणि आता एकत्रच मिक्स करून मी सिटी करून घेणार दोन. तर असा झटपट आपला होणारा भगर आहे. तर बघू शकता मी अशी साधी सिंपल मस्त खिचडी केली आहे भगरची. तर खूप टेस्टी पण लागते, तुम्ही नक्की करून बघा अशी गिली खिचडी. फ्राय तो आपण नेहमीच करतो पण अशी सुद्धा करून बघा कुकरमध्ये, छान टेस्टी लागते. बाय.